आणि पहलगाममध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आणि या हल्ल्याचा तपास सध्या एनआयएकडनं सुरू आहे. एनआयएनं केलेल्या तपासात पाकिस्तानची पोलखोल झाली आहे. त्यामुळे एनआयएच्या अहवालानंतर केंद्र सरकार मोठा निर्णय घेणार असल्याचं बोललं जात आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तानचाच हात असल्याचं आता स्पष्ट झालंय. पाकमधील दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबा, I S I आणि पाकिस्तानी लष्करानं मिळून हा हल्ला घडवून आणल्याचं उघड झालंय. या हल्ल्याचा कट मुझफ्फराबाद आणि कराचीत रचल्याचं पुराव्यातून समोर येताना दिसतंय. राष्ट्रीय तपास संस्था अर्थात एनआयएच्या तपासात दहशतवादी हल्ल्यामागचं धक्कादायक सत्य आता समोर आलंय. हल्ल्यात चार ते पाच दहशतवाद्यांचा समावेश, तीन पाकिस्तानी, एक स्थानिक दहशतवादी. स्थानिक दहशतवादी आदिल ठोकर दोन हजार अठरा मध्ये हिजबुल मुजाहिद्दीन मध्ये सामील झाला. आदिलनं पाकिस्तानात लष्कर ए तैयबाकडून प्रशिक्षण घेतलं. दोन हजार चोवीस मध्ये काश्मीरमध्ये परतला. हल्ल्याचे मास्टरमाइंड हाशिम मुसा, अली भाई उर्फ तल्हा भाई आणि आदिल ठोकर. हाशिम मुसा सध्या दक्षिण काश्मीरमध्ये लपला असल्याचा संशय. दहशतवाद्यांकडून हल्ल्यासाठी एम फोर कार्बाईन आणि ए के फोर्टी सेव्हन रायफल्सचा वापर. शस्त्र पाकिस्तान आधारित दहशतवादी गटांकडून आल्याचा संशय. हल्ल्यापूर्वी दहशतवाद्यांनी पंधरा एप्रिल रोजी बैसरण व्हॅलीसह चार ठिकाणांची पाहणी केली. अरू व्हॅली, स्थानिक मनोरंजन पार्क आणि बेताब व्हॅलीची रेकी करण्यात आली. इतर ठिकाणी जास्त सुरक्षा व्यवस्था असल्यानं हल्ल्यासाठी बैसरण व्हॅलीची निवड. दहशतवाद्यांनी कोकेरनागच्या जंगलातून बावीस तासांचा प्रवास करून बैसरण व्हॅली गाठली. हल्ल्यानंतर दहशतवादी पीर पंजाल रेंजच्या वरच्या भागात पळून गेले. संवादासाठी शॉर्ट रेंज एन्क्रिप्टेड मेसेजिंग वापरल्यानं दहशतवाद्यांना ट्रॅक करणं कठीण.
और अगर कोई एक कायराना हमला कर कर ये समझता है कि हमारी बड़ी जीत है, तो एक बात मन से समझ लीजिए, ये नरेंद्र मोदी सरकार है, किसी को बख्शा नहीं जाएगा, किसी को बख्शा नहीं जाएगा। इस देश की इंच इंच भूमि पर से आतंकवाद को मूल समेत उखाड़ने का हमारा संकल्प है और वो सिद्ध होकर रहेगा।
पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागे लष्कर ए तैयबाचा प्रमुख हाफिज सईद याचा हात असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. लष्कर ए तैयबाचा एक गट the resistance फ्रंटनं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे आणि त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लष्कराला हल्ल्याची मुभा देताच हाफिज सईदच्या सुरक्षेमध्ये चार पटीनं वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानात घुसून नांगी ठेचण्याची रणनीती तयार असल्याचं बोललं जात आहे. हाफिज सईद पाकमधील दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबाचा संस्थापक.
पाकिस्तानातील पंजाब प्रांतात लष्कर ए तैयबाचं हेडक्वार्टर असल्याची माहिती. कारवाईच्या भीतीनं I S I आणि पाकिस्तान सरकारनं हाफिजची सुरक्षा वाढवली. हाफिजच्या सुरक्षेमध्ये स्पेशल सर्व्हिस ग्रुपमधील माजी कमांडो तैनात. हाफिज सईदला जाणीवपूर्वक दाट लोकवस्ती असलेल्या भागात ठेवलं. हाफिज सईदच्या सुरक्षेमध्ये चार पट वाढ, तर त्याच्या घराच्या चार किलोमीटर परिघात सीसीटीव्ही बसवण्यात आले.
सध्या जे चाललेलं आहे ते पाकिस्ताननं केलं याबद्दल सगळ्यांना संशय राहिलेला नाहीये. काहीतरी एक सैन्याची कारवाई होणार आहे. आपल्याला ठाऊक आहे की आपलं संपूर्ण जे लाईन ऑफ कंट्रोल आहे ती ऍक्टिव्हेट झालेली आहे. एअरफोर्स सध्या आपलं एक एक्सरसाइज करते, नेव्हीनं संपूर्ण एक्सरसाइज चालू केलेलं आहे. तर आता पुढं काय होतं आपण पाहणार आहे, पण जे असणार आहे ते अत्यंत विचारानं केलं पाहिजे आणि असा त्याच्यावर घाव घातला पाहिजे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याबाबत एनआयए कडून विविध पैलूंचा तपास करण्यात आला. एनआयएनं आतापर्यंत अडीच हजारहून अधिक व्यक्तींची चौकशी केली असून एकशे शहाऐंशी जणांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्यामागे पाकिस्तानी लष्कर, I S I आणि लष्कर ए तैयबाचा हात असल्याचं समोर आलंय. एनआयए आपला अहवाल लवकरच केंद्र सरकार पुढे सादर करणार आहे. एनआयएच्या अहवालानंतर मोठा निर्णय घेणार असल्याचं बोललं जात आहे. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.